हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हॅपी फॅमिली विथ अथांग. तर आज आहे घटस्थापनेचा दुसरा दिवस आणि आजचा कलर आहे हिरवा. तर याही दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि इथे बघू शकता मी ग्रीन कलरचा ड्रेस घातला आहे, म्हणजे पूर्ण असा हिरवा हिरवा गार असा नाही आहे, माझ्याकडे तसा नव्हता पण जे अवेलेबल आहे ते म्हटलं घालूयात, कारण सगळ्या कलरचे कपडे आपल्याकडे असतीलच असं नाही. आणि नवरात्रीसाठी स्पेशल असं घेणं आपल्याला पॉसिबल असतं असं पण नाही, मला तरी नाहीच नाही. त्यामुळे मग मी हा कलरचा ड्रेस घातला. सकाळची आजची कामं माझी तशी बऱ्यापैकी आवरून झालीत. आज देवाची पूजा वगैरे पण सगळं लवकर झालं होतं, त्यामुळे आज तसं काही टेन्शन नव्हतं. दिवस इतका पण असा धावपळीचा नाही गेला आजचा. तर त्यानंतर मग आता मी दुपारचं जेवणाचं काय करायचं, म्हणजे जेवायला काय करायचं त्याचा विचार करते. कारण सकाळी नाश्त्याला आणि डब्याला गव्हाची भजी आणि भाकरी केली होती आणि ते सकाळीच संपले ऑलरेडी. तर मग दुपारच्या जेवणाला मी आणि अथांग असे दोघेच असणार आहोत आम्ही, तर त्याच्यामुळे मग काय करायचं काय करायचं असा विचार करते. कारण डाळ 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 असं रोजचंच होतं आणि ते खाऊन खाऊन कंटाळा येतो. त्यामुळे मग असा विचार करते की आता कढी करावी. दही आहे माझ्याकडे, त्याचं ताक करेन आणि कढी करेन. कढी तशी आम्हाला सगळ्यांनाच आवडते, पण आमच्या घरातल्या एका माणसाचं नाक मुरडतं. तर आता मी ती केली तर मी 2 टायमांचीच करेन, पण मग रात्री जेवायला मग त्याच्यासाठी काहीतरी वेगळं वेगळं म्हणजे असं ओली भाजी केली, रस्सा भाजी, तर मग त्यात ते जमून जाईल. तर त्याचंही काही टेन्शन नसणार आहे. मग आत्ता मी भात करणार आणि कढी करेन. मी सुद्धा कढी भातच खाईन आणि अथांगचा तर काही प्रॉब्लेमच नसतो, तो सुद्धा करेल. तर मग चला ते करते, मी बनवते आणि नंतर मग बोलते तुमच्या. तर इथे माझं दुपारचं जेवण करून झालेलं आहे. इथे कढीसुद्धा तयार झालेली आहे. भाताचा कुकर लावला आहे. हा भात फक्त माझ्यापुरता असणार आहे, म्हणजे आता दुपारला मला जेवढा लागतो तेवढा. अथांग काय आमच्यातला भात खात नाही, कारण हे तांदूळ थोडे जाड असतात आणि मग त्याला गिळायला त्याचा त्रास होतो असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग मी त्याला गावठी तांदळाचं मऊ असं खिमट करून देते. तर ते सुद्धा माझं कुकरला लावून झालेलं आहे. इथे हा लसूण काढून ठेवला आहे, कारण सकाळी त्यात थोडंसं पाणी गेलं होतं, त्याच्यामुळे आता त्याला उन्हात ठेवला की मग तो होईल व्यवस्थित. तर त्याच्यासाठी तो ठेवला आहे आणि बाकीचं माझं ऑलमोस्ट झालं आहे. आणि आज काय जास्त पसारा नाही आहे किचनमध्ये, कारण जेवणाची पण तशी फार गडबड नव्हती कालच्या इतकी तरी. त्यामुळे आता किचन बऱ्यापैकी क्लीन आहे. थोडं नंतर क्लीन करून घेईन जेवण वगैरे झालं की.
आता अथांगला भरवून घेते आणि त्यानंतर मी जेवणार आणि मग त्याला झोपवून मग पुढे आराम केला तर करेन किंवा मग बघेन पुढचं काम काय असेल तर ते करेन. आणि इथे मी करत होते माझा संध्याकाळचा चहा. अथांग झोपलेला होता. शक्यतो मी चहा डेली घेत नाही, पण कधी केलाच तर अथांगसमोर मी घेत नाही, कारण मग मी केला तर तो चहा प्यायला बसतो आणि लहान मुलांना जास्त चहा देणं काही चांगलं नाही. त्याच्यामुळे मग तो नसताना किंवा मग तो झोपलेला असताना मी कधी चहा प्यावासा वाटला तर करते. तर इथे माझा चहा करून झालेला होता. आता मस्त मी चहा घेणार. तर मंडळी तुम्ही पण या चहा घ्यायला. माझं पिल्लू झोपून उठला आणि मस्तपैकी आंघोळ करून तयार झालेला आहे. हे बघा बाबू, हाय कर सगळ्यांना. तू कुठे चालला?
दांड्याला.
दांडियाला जाणार. आत्तू आली ना की मी, आतांग, आतांगची आत्तू, आम्ही सगळे दांडियाला जाणार आहोत. हा ना बाबडू? तू चहा पिला का आजीकडे जाऊन? नाही पिला. मग काय दिलं आजीने तुला? बिस्किट दिलं. ओके.
अजून काय सांगायचं?
आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.